मला वाटतं उद्या प्रकाशित होतील. अर्थात तो एक रोडमॅप असतो, त्यानंतर मग पुढच्या गोष्टी घडतील.
काय बारामतीच्या जागेबाबत उत्सुकता आहे.
उजनी सध्या मायनसमध्ये गेली. उजनी उजनीच्या इतिहासात सगळ्यात जास्त मायनसमध्ये गेली. आता खरं तर मग त्याचा दुष्परिणाम शेतकऱ्यांवरती, साखर कारखान्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, मुळात तर मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि सोलापूरच्या पालकमंत्र्यांना सुद्धा मी स्वतः जाऊन भेटणार आहे. कारण उजनी डिसेंबर महिन्यामध्ये बहात्तर टक्के भरलेलं असताना आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी नाही एवढं उजनी मायनस होऊन आता फक्त गाळ शिल्लक राहिलाय. म्हणजे धरणाचं पात्र संपून फक्त नदीचं नदीचं जे पात्र आहे, जुनं पात्र, ते आता उघडं झालेलं आहे. आणि मला असं वाटतं ह्याच्यात कुठेतरी नियोजन करण्यामध्ये आपण कमी पडतोय. जे पाण्याचं जे वाटप किंवा जो वापर ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे तो केला जात नाही आणि कुणाचंच नियंत्रण त्या पाण्यावरती राहिलेलं नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये कुणीही सांगायचं इकडं पाणी सोडा, तिकडं पाणी सोडा. मुळात उजनीचा जो सिंचन प्रकल्प आराखडा जो आहे त्यातनं बॅकवॉटरच्या लोकांना साडेपाच टी एम सी पाणी उचलून देण्याकरता, कारण ते प्रकल्पग्रस्त आहेत, पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, उद्योग व्यवसाय त्या पाण्यावर चालतोय, खाली उजवा कालवा आहे, डावा कालवा आहे, भीमा नदी आहे, सीना सीना नदीचा बोगदा आहे. या सगळ्याचं मला असं वाटतं कुठेतरी उच्चस्तरीय लेवलला एक शास्त्रोक्त पद्धतीने नियोजन होण्याची आवश्यकता आहे. नाहीतर एवढं मोठं धरण जे साडेतीन हजार कोटीचं उत्पन्न एका वर्षाला देतं, आज त्या धरणामुळं साखर कारखाने अडचणीत आले, ऊस पिकवणारा शेतकरी अडचणीत आला, छोटे मोठे हातावरची पोटं असणारी मच्छीमारीचा व्यवसाय करणारा जो भुई समाज आहे त्याचं उपजीविकेचं साधन निर्माण झालेलं आहे. आणि आज कुणी त्याला वाली राहिला नाही अशी परिस्थिती आज उजनीची झालेली आहे. तर मला असं वाटतं ह्या प्रश्नावर जरूर शासन लेवलला काहीतरी आपल्याला उपाययोजना करावं लागेल आणि त्या करण्यासाठी सुद्धा निश्चितपणानं आम्ही आता भूमिका घेऊन पुढे जाणार आहोत.
कालवा सल्लागार समितीमध्ये फक्त सोलापूर जिल्ह्यातले लोक असतात, त्यांच्यात उजनीचे पाणी वाटपाच्या खरं तर ते पुणे जिल्ह्यातले जे धरणग्रस्त आहेत त्यांच्यातले काय प्रतिनिधी असायला वाटतात अशी मागणी.
नाही, कालवा सल्लागार समिती ही पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली असती. ठीक आहे, कुठलंही धरण असू द्या, कुठलंही पाणी असू द्या, पहिला अधिकार त्या पाण्यावरती पिण्याच्या पाण्याचा आहे, त्यात कुणाचंच दुमत नाही. पण जर पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली जर काय दुसऱ्या गोष्टी चालत असतील तर ते रोखण्याचं काम सुद्धा मला वाटतं शासनाचं आहे, सरकारचं आहे, विभागाचं आहे, डिपार्टमेंटचं आहे. पण पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली जर अशी जर उजनीची वाताहत होत असेल, कारण उजनी हे आपल्या त्यागातून निर्माण झालेलं धरण आहे. आज उजनीमध्ये हत्तीच्या मस्तकासारख्या जमिनी दोनशे तीनशे रुपये काडीमोल किमतीनं एक राष्ट्रीय कर्तव्य समजून आपण या धरणाकरता जमिनी दिल्या. अजूनही गावं काही विस्थापित झालेली आहेत, अजूनही काय गावामध्ये पुनर्वसनाची कामं व्हायची राहिलेली आहेत. असं असताना सुद्धा दुसरेच कोणीतरी ह्या पाण्यावरती जर मालक व्हायला लागले तर मला असं वाटतं ही प्रकरण गंभीर आहे. आणि आज इंदापूर तालुक्याचं बॅकवॉटर, करमाळा तालुक्याचं बॅकवॉटर, माढा तालुक्याचं बॅकवॉटर, दौंड तालुक्यातल्या पाच सात गावांचं बॅकवॉटर, या सगळ्यांच्या संदर्भातला सुद्धा एक वेगळा विचार व्हायला पाहिजे. डावा आणि उजवा कालव्यामध्ये जे काही त्यांना सिंचन आराखड्याप्रमाणे जे पाणी दिलेलं आहे ते त्या प्रमाणात त्यांनाही पाणी दिलं गेलं पाहिजे, सीना माढालाही त्या प्रमाणात पाणी दिलं पाहिजे. आणि सोलापूरला पिण्याच्या पाण्यासाठीचा हा एक कळीचा मुद्दा आहे मोठा संपूर्ण. मला असं वाटतं की त्याला आता काहीतरी ह्या निवडणुका झाल्यानंतर एक कायमस्वरूपी उपाययोजना त्या सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याची एक केली आता शंभर कोटीची योजना, पण त्यांनी ती काय प्रश्न सुटेल असं मला वाटत नाही. तर अजून जर काही दुसऱ्या पर्यायी व्यवस्था, आता टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे, आता आता आपण नद्या जोड प्रकल्प करायला लागलोय, आपण खोरे जोड प्रकल्प करायला लागलोय, मग त्याच्यात हे तर फार छोटं काम आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या प्रश्नावर गांभीर्याने लक्ष घालावं लागेल असं माझं मत आहे.
बारामतीच्या निकालाला अगदीच काही तास उरले तर खूप मोठे प्रत्येक प्रत्येकाला प्रत्यक्ष आहे की काय होईल नेमकं, महाविकास आघाडी की महायुती? महायुती सीट जिंकेल?
आम्ही सर्वांनी मिळून महायुतीच्या उमेदवारांचं काम केलेलं आहे आणि मला ठाम विश्वास आहे. ठीक आहे, आता काय घोडं मैदान लांब नाही आता, त्यामुळे निश्चितपणानं बारामती सहित महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागामध्ये चांगले निकाल हे महायुतीच्या बाजूने लागतील असं मला ठाम विश्वास आहे. अर्थात मी काय बाकीच्या मतदारसंघात कुठं प्रचाराला गेलो नाही, आम्ही फक्त ह्याच मतदारसंघात प्रचाराला होतो. परंतु जी माहिती कानावर येते किंवा ज्या ठिकाणची जे रिपोर्ट्स येत आहेत त्याप्रमाणे जास्तीत जास्त जागा त्या महायुतीला महाराष्ट्रामध्ये मिळतील असा मला ठाम विश्वास आहे.